हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Symbiotic. सिम्बिओटिकचा मराठीत अर्थ सहजीवन, दोन भिन्न जातीचा प्राण्याचे किंवा वनस्पतीचे परस्परावलंबी सहजीवन, दोन व्यक्ती अगर गटामधील सहकार्यावर आधारित परस्पर संबंध, अशा संबंधाचे किंवा संबंधाविषयी परस्परांना हिताचे किंवा लाभदायक होत आहे. सिम्बिओटिकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We have a symbiotic relationship with them. दुसरा वाक्य आहे, Do some viruses develop a symbiotic relationship with their host? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.